गाईज, आजचं आपलं डिस्कशन असणार आहे work from home versus work from office. Stress एकच आहे पण स्ट्रगल दोन आहेत. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो, आत्ता वाजता 10 आणि उठलेलो आहे मी, थोडा वेळ झालं, फ्रेश वगैरे झालो, आता आंघोळीला जायची वेळ झाली. मित्रांनो, आजची ब्लॉगची सुरुवात करतोय. तर मित्रांनो चला तर मग मी आता आंघोळीला जातो, त्याच्या आधी किचनमध्ये काय होतंय जेवायला बघू. आज टिफिनमध्ये काय. मित्रांनो बघू शकताय, आज टिफिनमध्ये आहे वरण भात, काय म्हणतात आपलं बटाट्याची भाजी आणि बहुतेक चपाती. तर चहा वगैरे माझा पिऊन झाला मित्रांनो, तर आंघोळ करतो आणि भेटतो तुम्हाला. मित्रांनो माझं आवरून झालेलं आहे आणि बघू शकतायत बॅग पण रेडी आहे, तर बॅग घेऊ आणि आता ऑफिसला निघू. बघू शकतायत 6:14 झाले मित्रांनो. मित्रांनो आज होता आमचा रिव्ह्यू आणि रिव्ह्यू झालेला आहे. माझ्याकडे खूप साऱ्या टास्क होत्या, त्या टास्क मी प्रेझेंट केल्या आणि त्या पूर्ण टास्क हॉटफिक्स रिलेटेड होत्या, तर त्या टास्कचा मी आज डेमो दिला आणि अजून काही आहेत माझ्याकडे. तर आज डेमो देऊन थोडं रिलॅक्स झालो मित्रांनो, तर काम लवकर संपलं, त्यामुळे आज थोडंसं लवकर आलो. आणि मित्रांनो आज आहे 2 डिसेंबर, तर आज स्पेशल काय, तर आपल्या इथे महानगरपालिका नगरपालिका ह्यांचे इलेक्शन होते, त्यामुळे आज आहे ना ट्रॅफिक नव्हती, ना जाताना ना येताना, त्यामुळे मी जातानाही लवकर गेलो, येतानाही लवकर आलो. जर ट्रॅफिक असले असते तर मला 7 वाजले असते मित्रांनो, पण आज मी लवकर आलो, तर फ्रेश वगैरे झालेलो. मित्रांनो तुमचा दुसरा क्वेश्चन असेल की मी ऑफिसचं का दाखवत नाही, तर मित्रांनो माझा जसं तुम्हाला माहिती आहे की कॅमेरा खराब झाला आहे आणि तो मी रिपेअरसाठी दिलेला आहे, तर I guess आज उद्या जयपूरला तो पोहोचेल आणि तिथून पुढं तो रिपेअर होईल. रिपेअर झाल्यानंतर मित्रांनो 1-2 दिवस लागेल, त्याच्यानंतर बघू आपण जेवढ्यात लवकर रिपेअर करून इकडं वापस यायचं. तर आजचं काम झालेलं आहे, तर मी जस्ट आता रिलॅक्स करत होतो. तर मित्रांनो आज पण एक नवीन इंटरेस्टिंग ब्लॉग येणार आहे आणि तो असणार आहे work from home versus work from office. तर बघत राहा मित्रांनो ब्लॉग, आपण थोड्याच वेळात त्याची अरेंजमेंट करणार आहोत. गाईज आजचं आपलं डिस्कशन असणार आहे work from home versus work from office. Stress एकच आहे पण स्ट्रगल दोन आहेत. मित्रांनो मॉर्निंगमध्ये डिफरन्स कसा राहतो, वर्क फ्रॉम होम असेल ना, सकाळी उठायचं मस्तपैकी, लगेच लॅपटॉप ऑन करायचा आणि कामाला बसायचं, आणि मीटिंग असेल की कॅमेरा ऑन करायचा, थोडंफार स्मार्ट दिसण्यासाठी ठीकठाक थोडं मेकअप वगैरे करायचं. जर हे वर्क फ्रॉम ऑफिस असेल, सकाळी लवकर उठायला लागतं, आवरायला लागतं, आंघोळ वगैरे करायला लागते, त्यानंतर कपडे वगैरे घालून ऑफिसला निघायला लागतं, एवढी मोठी ट्रॅफिक आणि उशीर तर पक्का होणार. ब्रेकफास्टचा डिफरन्स कसा आहे माहिती आहे का, घरी जर असेल ना काम तर लगेच सुरू होतं आणि काम तिकडून पोहे आले तर टाईम असेल तर आपण गरम गरम खाऊ शकतात, पण मीटिंग जर सुरू झाल्या तर ते पोहे थंड पण होतात आणि मीटिंगमुळे आपल्याला ते कधी खाता येत नाहीत. ऑफिसला जर असेल ना ब्रेकफास्ट मित्रांनो, एक तर आम्हाला ऑनलाईन टोकन म्हणजे पेमेंट करायला लागते, त्या टोकनवर तिथे जा, पुन्हा तिथून नाश्ता करा, तिथे वेळ जातो, पुन्हा कॉफी प्यायची असते, कॉफी प्यायला पुन्हा कॉफी मशीनला लाईन असते. प्रत्येक काम आहे ना ऑफिसला गेले की असं स्लो होत जातं.
रिअल डिफरन्स काय ना कामामधला, घरी जर असेल ना मित्रांनो, काम तर सुरू होतं, पण घरचे काय म्हणतात, जाय रे बाहेरून हे आण, हे कर, ते पंख्याचं का चालू नाही ते बघ. म्हणजे 50% घरचं काम करायला लागते आणि 50% ऑफिसचं काम करायला लागते. आणि हेच जर ऑफिसमध्ये असेल ना मित्रांनो, सकाळी सकाळी काम सुरू होतं, एक मिटिंग संपली की दुसरी मिटिंग, ती मिटिंग संपली की लंच टाईम होते, लंच टाईम आलं की अजून मिटिंग. ऑफिसमध्ये फक्त मिटिंग आणि मिटिंगच होतं आणि ऑफिसच्या मिटिंगचा शेवट कधीच नसतो मित्रांनो. मित्रांनो, नेटवर्क प्रॉब्लेमचा आता बोलू. वर्क फ्रॉम होम असेल एकच भय राहते, guys I am audible, hello hello <laughs> असं करायला लागतं. आणि मध्येच नेटवर्क गेलं, हां थोडा नेटवर्कचा इश्यू होता त्यामुळे थोडं रिकनेक्ट झालो. नाही तर कधी कधी काय म्हणायला लागतं, नाही मशीनलाच अपडेट आलं होतं त्याच्यामुळं थोडं ऑफलाईन गेलो होतो. आणि ऑफिसमध्ये असेल तर एक भय राहतं, सर्व्हर डाऊन झाले, नेटवर्क नाही, काम होत नाही, चला मग लंच ब्रेक. आता घरी जा असेल तर काय होणार, घरी लंच ब्रेक असेल ना गरमागरम जेवण भेटतं. पण काय होतं ना, कामाचं आपण काय ना घरी थोडं प्रोडक्टिव्हिटी जास्त असते आणि 10 मिनिटाचाच ब्रेक उरलेला असतो आणि लगेच दुसरे कॉल घ्यायला लागतो. ऑफिसला असलेलं मित्रांनो ताटात असते सलाड, पण मनात असते एकदम बिर्याणी. इव्हनिंग वाईब्स मित्रांनो, घरी असेल ना काम संपले की इच्छा होती की हां थोडं बाहेर जाऊ, मग बाहेर गेले की थोडं वॉकिंग वगैरे होते, थोडं काहीतरी आपण खातात, नाश्ता वगैरे काही खाऊ वाटलं तर समजा, आणि पुन्हा घरी येतात, जेवण करून आराम करतात. जर हेच मी ऑफिसला असेल ना, इव्हनिंगला काय करणार, आधी मी चेक करणार गुगल मॅपवर ट्रॅफिक कोणत्या दिशेला कमी. आता 45 मिनिट दाखवित आहे, रियालिटीमध्ये घरी यायला मला 1.5 तास लागतात मित्रांनो, कारण की पुण्याची ट्रॅफिकच तेवढी आहे. Conclusion, finally work from home असो किंवा ऑफिस, काम तर दोन्हीकडे डबलच असतंय, डिफरन्स असतो फक्त बॅकग्राऊंडचा. तर तुम्हाला कोणतं आवडतं, वर्क फ्रॉम ऑफिस का वर्क फ्रॉम होम? कमेंट करा, मला बघायचंय कोण जिंकतं. असं होतं comparison work from home versus work from office. जर तुम्हाला हा ब्लॉग आवडला तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि मित्रांनो सबस्क्राईबच्या बटनला प्लीज क्लिक करा. तर उद्या भेटूया विथ न्यू कंटेंट, तोपर्यंत गुड नाईट.